Shri Swami Samarth मित्रांनो, नमस्कार. Shri Swami Samarth चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया रामलल्ला प्राणप्रतिष्ठानिमित्त प्रत्येक घरोघरी आमंत्रण पाठवलं जात आहे. तर जाणून घ्या त्या सापडलेल्या अक्षदाचं काय करायचं. हो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे रामलल्लाचे प्राणप्रतिष्ठाचे नियमित जे प्रत्येक घरोघरी आमंत्रण पाठवले जात आहे, तर त्यांचे जे सापडलेले अक्षदा आहे तर त्यांचं काय करायचं आहे. तर मित्रांनो, त्याच आधी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण जाणून घेऊया. मित्रांनो, aayodhyarammandir रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठानासाठी रामभक्त देशभरात विशेष मोहीम राबवत असून त्या अंतर्गत घरोघरी अत्यंत खास पद्धतीने आमंत्रण पाठवली जात आहे. aayodhyarammandir मित्रांनो, खूप प्रतीक्षेनंतर अयोध्यातील राम जन्मभूमीवर मंदिर बांधण्यात आलं आहे, जिथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्लाच्या मूर्तीचा अभिषेक केला जाईल. केवळ देशच नाही तर जगभरातील लोक ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे आणि त्याचे साक्षीदार होण्यासाठी aayodhya शहरात पोहोचत आहेत. देशभरात हा दिवस एखादा सणासारखा साजरा केला जाईल. त्यासाठी खूप तयारी पण सुरू आहेत. त्यासाठी प्रत्येक गाव, गल्ली, घरोघरी विशिष्ट पद्धतीने आमंत्रण रामलल्लाचं जीवनाचं आमंत्रण देत आहेत. ह्या आमंत्रणात अक्षत म्हणजेच तांदूळ वापरला जातो. ही भारतीय परंपरा खूप जुनी आहे. आमंत्रण मिळाल्याचे अक्षताचं काय करायचं जाणून घ्या. अक्षताचं निमंत्रण ही जुनी परंपरा आहे मित्रांनो. भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळी लोक कोणत्याही सण किंवा कार्यक्रमाला एकमेकांना आमंत्रित करण्यासाठी अक्षताचा वापर करत. लोकांना अक्षत म्हणजेच तांदूळ देऊन आमंत्रणी पाठवली जात. यासाठी हळदीने रंगवलेले पिवळा तांदूळ वापरण्यात आला. हिंदू धर्मात अक्षताला विशेष स्थान आहे आणि कोणतीही पूजा विधी किंवा धार्मिक कार्य असू द्या, अक्षताशिवाय ती कार्य पूर्ण होत नाही. मित्रांनो, रामलल्लाचं अभिषेकाचं निमंत्रण. हो मित्रांनो, प्रभू रामच्या मूर्तीचा अभिषेक सोहळ्यात सहभागी होण्यासाठी देशभरातून लोक दाखल होणार आहेत. यासाठी रामभक्त गल्ली बोळात जाऊन पिवळे तांदूळ देत असून ह्या कार्यक्रमात सहभागी होण्याचं आमंत्रण पाठवत आहात. त्यात एक लिफाफ्यात काही पिवळे तांदूळ असतात, हे आमंत्रण मानलं जाते.
तर मित्रांनो, आमंत्रणात सापडलेल्या अक्षदाचं काय करायचं हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. तर मित्रांनो, ज्यांच्या घरी रामलल्लाच्या अभिषेकासाठी निमंत्रित करण्यात येत आहे मित्रांनो, त्यांना निमंत्रण पत्रिकेत सापडलेल्या तांदळाचं काय करायचं असा प्रश्न पडला आहे. तर आम्ही तुम्हाला सांगतोय की धार्मिक दृष्टिकोनातून अक्षता विशेष महत्त्व आहे. आणि मित्रांनो, अक्षता हे पूजा आणि टिळकांमध्ये वापरले जातात. त्यामुळे निमंत्रण पत्रिकेत आलेले अक्षता घरच्या तिजोरीत ठेवल्यास पैशाची कमतरता भासणार नाही आणि तिजोरी भरलेली राहील. हे अक्षता मंदिरातली ठेवलेले जातात. देवाच्या प्रत्यक्ष आशीर्वाद मानला जाण्याचा मंदिरात पूजा करताना किंवा टिळक लावताना हे अक्षदाचा वापर करा. आता मित्रांनो, राम मंदिरचे अक्षदाचं राम मंदिरातून आणलेल्या तांदूळासोबत काय करायचं आहे, तर आज आपण काही गोष्टी आहे जे घरामध्ये श्रीराम येईल आणि सुख शांती वास करेल हे गोष्टी केल्यानंतर. तर मित्रांनो, पहिली गोष्ट पहिली गोष्ट म्हणजे संपत्ती मिळवण्यासाठी. हो मित्रांनो, हिंदू धर्मात अक्षताशिवाय कोणतीही पूजा किंवा विधी पूर्ण होत नाही. तांदूळ हे देवांचं अन्न आहे. राम मंदिरातून आणलेले पिवळा तांदूळ लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवू शकता. तांदूळ शुक्राचे प्रतिनिधित्व करतो, जो संपत्तीसाठी जबाबदार आहे. हे पूजन केल्याने तांदूळ संपत्तीच्या ठिकाणीच ठेवल्यास धनप्राप्तीचा मार्ग सुकर होण्यास मदत होते आणि श्रीराम घरी येतील. आता मित्रांनो, दुसरं दुसरं म्हणजे शुभ कार्यात वापरा. हो मित्रांनो, रामलल्लाचे जीवन अभिषेकासाठी आमंत्रण म्हणून मिळवलेला तांदूळ अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी हा तांदूळ कपाळावर लावा आणि तिलक लावा, त्यामुळे कामात अडथळे येणार नाही. हो मित्रांनो, आता तिसरं म्हणजे खीरचा प्रसाद. या तांदळाची खीर प्रसाद म्हणून बनवून त्यात केसर घालून देवाला अर्पण करा आणि हा प्रसाद कुटुंबासह स्वीकार करा. ही खीर कुटुंबासमवेत प्रसाद म्हणून खावी आणि इतरांनाही वाटावी. असं केल्याने घरात समृद्धी राहते आणि घरात सुख शांती आणि असं मानलं जाते की यामुळे कुटुंबात गोडवा वाढतो. आता मित्रांनो, आता चौथी गोष्ट चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरात वापरा. हो मित्रांनो, जर तुम्हाला रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठाचं निमंत्रण अक्षत सापडलं असेल आणि त्याचं काय करायचं असं प्रश्न पडला असेल तर आम्ही तुम्हाला सांगतोय की त्यांना नुकते लग्न होणारे त्यांच्या नववधू त्यांच्या पहिल्या स्वयंपाकघरात हा तांदूळ वापरू शकतात. असं केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि घरात अन्नपूर्णा मातेचा वास राहतो. आता पाचवी म्हणजे तुमच्या मुलीचं कन्यादान करा. हो मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, धार्मिक दृष्टिकोनातून अक्षताला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे हा तांदूळ पूजेत वापरला जातो. याशिवाय ज्या मुलीचे नुकतेच लग्न होणार आहे त्यांचे वडील त्यांना राम मंदिरातून आणलेले तांदूळात शुभेच्छा म्हणून दान करू शकतात. असं केल्याने कन्या ज्या घरात जाईल त्या घराचे कल्याण होईल. मित्रांनो, जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र परिवारांना शेअर करा, ज्यामुळे सर्वपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. आणि मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. आणि मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थाचा जयघोष करायला विसरू नका. Shri Swami Samarth.